महाराष्ट्र सरकारच्या नव्या दारू धोरणाविरोधात नागपूर जिल्हा रेस्टॉरंट परमिट रूम असोसिएशनच्या नेतृत्वात सोमवारी संविधान चौकातून जोरदार मोर्चा काढण्यात आला. सरकारचे दहा टक्के व्हॅट कर, पंधरा टक्के नूतनीकरण शुल्क आणि साठ टक्के उत्पादन शुल्क वाढीमुळे व्यवसाय अडचणीत आल्याचा आरोप बार व परमिट रूम चालकांनी केला. मोर्चाची सुरुवात सकाळी अकरा वाजता संविधान चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून करण्यात आले. त्यानंतर आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रॅली काढली. दुपारी अडीच वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा पोहोचला आणि साडेतीन वाजता आंदोलनाचा समारोप झाला. या आंदोलनात नागपूर जिल्ह्यातील शेकडो परमिट रूम चालक, कर्मचारी आणि बारशी संबंधित कुटुंबीय सहभागी झाले होते. आंदोलनकर्त्यांनी शासनाच्या धोरणाचा निषेध व्यक्त करताना व्यवसाय बंद करण्याची वेळ आली आहे, ही नीती परत घ्या असे म्हणत सरकारकडे मागण्यांची लेखी निवेदनाद्वारे माहिती दिली. आंदोलनकर्त्यांचा इशारा, मागण्या मान्य न झाल्यास अधिक तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
रस्त्यावर उतरावं लागलं.
मागील दहा वर्षापासून शासनाने आमच्यावरती वॅट टॅक्स वॅट टॅक्स लावलेला आहे. पहिले तो पाच पर्सेंट होता, त्याच्यानंतर शासनाने त्याला दहा पर्सेंट केला. मागील दोन वर्षापासून आम्ही शासनासोबत मिटिंगा करत आहोत, निवेदनं देत आहोत, सरकारी लोकांसोबत तर निवेदन देत आहोत, त्यांच्यासोबत मिटिंगा होत आहे. दरवेळेस आम्हाला फक्त करतो करतो म्हणून अशा प्रकारचे आश्वासनं मिळत आहे. दहा वर्ष झाली वॅट हटला नाही, वॅट हटला नाही. त्याच्यानंतर सरकारने पंधरा पर्सेंट आमची लायसन फी वाढवली. लायसन फी वाढते न वाढते तर या महिन्यामध्ये सरकारने व्या महसूल वाढवलेला आहे, म्हणजे एक्साईज ड्युटी वाढवलेली आहे आणि तेही एवढी भरमसाठ झालेली आहे, पासष्ट पर्सेंट ती वाढलेली आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे की नंबर दोनचा माल महाराष्ट्रामध्ये येणार आहे, नंबर दोनमध्ये धंदे वाढणार आहेत, घरोघरी दारू बनणार आहे, लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम होणार आहे आणि परमिट रूमचे परिणामी परमिट रूमचे धंदे खतम होणार आहे. म्हणून शासनाला फी देऊनसुद्धा आमचं कार्य होत नाही आहे. म्हणून आज आम्ही दिवसभर बंद ठेवलेला आहे. त्याच्यानंतर कलेक्टर ऑफिसचा मोर्चा आहे. यामध्ये महाराष्ट्राचे एकवीस हजार परमिट रूम बंद झालेले आहेत आणि वाईन शॉपने म्हणजेच एफ एल टूने सुद्धा या आंदोलनाला.